नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत विविध पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली. एकतीस डिसेंबर ही शेवटची तारीख असेल. अजूनपर्यंत जर तुम्ही फॉर्म फिलअप केला नसेल तर फॉर्म फिलअप करू शकता. महिला गृहपाल या पदासाठी ब्याण्णव पदाची जाहिरात प्रकाशित झाली. सर्व पदासाठी तुम्ही डिटेल्समध्ये व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आपण अपलोड केले, ते सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आपण जी केवरचं लेक्चर सिरीज सुरुवात केलं. एकूण चार लेक्चर यापूर्वी आपण अपलोड केलेत, ते सर्व लेक्चर तुम्ही पाहू शकता. समाज कल्याण भरती या नावाने एक प्लेलिस्ट आहे. तर हे पाचवं लेक्चर असेल. पाचव्या लेक्चरच्या माध्यमातून आपण महत्त्वपूर्ण म्हणजे I am P जे परीक्षेमध्ये प्रश्न येतात तर त्याच प्रश्नाची चर्चा आपण लेक्चरच्या माध्यमातून करूया. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं या लेक्चरला लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर मित्रांनो, पहिला प्रश्न या ठिकाणी आपण डिस्कस करूया. महाजनपदे याबद्दल खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही नाही अशा प्रकारचा या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. तर विधान या ठिकाणी पहा, महाजनपद काळात सोळा महाजनपदे अस्तित्वात होती, हे विधान बरोबर आहे. एकूण सोळा महाजनपदे होती. त्यानंतर महाजनपदांना स्वतंत्र राज्याचा दर्जा होता, हे सुद्धा विधान बरोबर आहे. सर्व महाजनपदांची राजधानी गंगा नदीच्या खोऱ्यात होती, हे विधान चूक आहे. जे सोळा महाजनपदे होती तर ती सर्वच राज्ये किंवा जे काही सर्व महाजनपदे आहेत तर ती गंगा नदीच्या खोऱ्यामध्ये नव्हती, त्यामुळे हे विधान चुकीचं आहे. त्यानंतर चौथा पर्याय ठिकाणी पहा, काही महाजनपदाचे शासन गणराज्य स्वरूपाचे होते, हे सुद्धा विधान बरोबर आहे. म्हणजे आपलं जे योग्य उत्तर असेल परीक्षेमध्ये प्रश्न तुम्हाला काय विचारला आहे तर महाजनपदे खालीपैकी कोणते विधान बरोबर नाही, तर तिसऱ्या नंबरचं विधान या ठिकाणी बरोबर नाही. अशा प्रकारचा हा प्रश्न होता. एकूण सा सोळा महाजनपदे आहेत. परीक्षेमध्ये तुम्हाला डायरेक्टली असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की एकूण महाजनपदे किती आहेत, अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. त्याचं योग्य उत्तर असेल सोळा. तर त्यामध्ये डिटेल्समध्ये सुद्धा आपण माहिती पाहूयात. तत्पूर्वी जर तुम्ही समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत कोणत्याही परीक्षेसाठी फॉर्म फिलअप केला असेल, गृहपाल महिला असेल, सर्वसाधारण असेल, समाज कल्याण निरीक्षक असेल, लघुलेखक असेल, उच्च श्रेणी असेल, तर कोणत्याही पदासाठी आपण एक महत्त्वपूर्ण टेस्ट सिरीज तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर Digital JK आपले प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. एकशे नव्याण्णव रुपये प्राईस आहे, पण तुमच्यासाठी आपण ऑफरमध्ये फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. दहा टेस्ट सिरीज पेपर असतील, मराठी आणि इंग्रजीचा स्टडी प्लॅन तुम्हाला त्यामध्ये मोफत असेल. त्यानंतर आता या ठिकाणी पहा, आपण महाजनपदे पाहिलं होतं, एकूण महाजनपदे किती आहेत तर एकूण सोळा. आता महाजनपदाची व्याख्या आपण समजून घेऊया. तर महाजनपदे म्हणजे प्राचीन भारतातील मोठी राज्ये, प्रादेशिक सत्ता केंद्रे होती. याचा उगम इसवी सन पूर्व सहाव्या शतकात झाला आणि ते कुरु कुरुक्षेत्र युद्धानंतर गुप्त काळापर्यंत हे अस्तित्वात राहिले. त्यानंतर आता सोळा महाजनपदे कोणकोणते आहेत तर बौद्ध आणि जैन ग्रंथामध्ये सोळा महाजनपदे पदेचा उल्लेख आहे. यामध्ये मगध असेल, कोशल असेल, वज्जी असेल, वत्स, गांधार, अवंती, कुरु, पंचाल, सुरसेन, काशी, मल्ल, चेंदी, अश्मक, कंबोज, मत्स्य आणि अंग हे एकूण महा सोळा महाजनपदे होते. त्यामुळे त्या ठिकाणी सत्ता होती. आता त्यानंतर हे जे महाजनपद आहेत, आता दुसरा आपण प्रश्न डिस्कस केला होता की ही गंगा नदीच्या काठी या ठिकाणी वसलेले आहेत. तर गंगा नदीच्या खोऱ्यामध्ये जी काही महाजनपदे होती तर कोणकोणती होती? गंधार उत्तर पश्चिम भारतामध्ये होतं, म्हणजेच अफगाणिस्तान आणि पाकिस्तान आजचा, आणि अवंती हे मध्य भारतातील सध्याचे मध्य प्रदेश. म्हणजे हे जर दोन सोडले, गांधार आणि अवंती हे जर दोन महाजनपदे जर सोडली तर बाकी सर्व महाजन जे पदे असतील, जो आत्ताचा आपण गोदावरी नदीचा गंगा नदीचा जो पट्टा आहे तर त्या पट्ट्यामध्ये या ठिकाणी आपल्याला महाजनपदे पाहायला मिळतात. म्हणजे नेपाळचा जो काही आत्ता भाग असेल, उत्तर प्रदेश असेल, जो काही भाग असेल, गंगा नदीचा जे खोरा आहे तर त्यामध्ये ही महाजनपदे होती. अशा प्रकारे महाजनपदावर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी पहा, अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे मुख्य कारण खालीलपैकी कोणते होते? आता अठराशे सत्तावन्नचा उठाव महत्त्वपूर्ण आहे, यावर प्रश्न परीक्षेमध्ये बऱ्याच वेळेस विचारलेला आहे. तर याचं मुख्य कारण कोणतं? तर पहिला पर्याय आहे इंग्रजांनी भारतीय शेतकऱ्यावर लादलेली जाचक करप्रणाली, हे बरोबर आहे. त्यानंतर इंग्रजाच्या सैन्यातील भारतीय सैन्यांना मिळणारी अनादराची वागणूक, म्हणजे जी वागणूक होती, म्हणजे इंग्रजी सैन्यामध्ये जे भारतीय सैनिक होते तर त्यांना जी वागणूक दिली जात होती तर ती वागणूक कशी होती तर अनादराची होती. त्यामुळं हे सुद्धा अठराशे सत्तावन्नच्या उठावाचं एक महत्त्वपूर्ण कारण मानलं जातं. त्यानंतर तिसरा प्र पर्याय ठिकाणी पहा, ब्रिटिशांनी भारतीय समाजातील धार्मिक प्रथा परंपरा यावर केलेला सर्वात मोठा हल्ला, म्हणजे भारतीयांची जी संस्कृती होती, ज्या संस्कृती जी की आपली पिढीजात संस्कृती आली होती त्या संस्कृतीवर या ठिकाणी इंग्रजांनी जो हल्ला केला त्या हल्ल्याचाच या ठिकाणी एक अठराशे सत्तावन्नच्या उठावाचं कारण आपल्याला म्हणता येतं. वरील सर्व म्हणजे याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो चौथ्या नंबरचं वरील सर्व पर्याय बरोबर आहेत. आता इतर काही महत्त्वपूर्ण पॉईंट्स असतील अठराशे सत्तावन्नच्या उठावासंदर्भात ते तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे अठराशे सत्तावन्नचे जे काही महत्त्वपूर्ण बाबी असतील तर ते तुम्ही त्या ठिकाणी अभ्यासू शकता. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, भारतीय लोकसभेचे खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? आता भारतीय लोकसभा आहे, लोकसभा आणि राज्यसभा, जे की लोकसभा आणि राज्यसभेच्या माध्यमातून आपली जी काही संसद तयार होते तर या संदर्भात म्हणजे लोकसभेसंदर्भात खालीलपैकी कोणते विधान चुकीचं आहे अशा प्रकारचा या ठिकाणी प्रश्न विचारला आहे. तर या ठिकाणी पहा, लोकसभेच्या सदस्य संख्या पाचशे त्रेचाळीस आहे. त्यानंतर लोकसभेच्या अध्यक्षाची निवड लोकसभेतून केली जाते, बरोबर आहे. त्यानंतर लोकसभा ही स्थायी सभागृह आहे, हे चुकीचं आहे, हे सुद्धा बरोबर आहे, हे सुद्धा बरोबर आहे. आणि पंचवीस वर्षापेक्षा कमी वयाचा नागरिक लोकसभा सदस्य होऊ शकत नाही, म्हणजेच हे पॉईंट आपण समजून घेऊया. पाचशे त्रेचाळीस ही जी संख्या आहे ती लोकसभा सदस्य सदस्य संख्या आहे. त्यानंतर अध्यक्षाची जर निवड करायची असेल तर लोकसभेचे जे काही सदस्य असतात म्हणजेच खासदार जे निवडून येतात तर त्यांचीच या ठिकाणी निवड अध्यक्ष म्हणून केली जाते. त्यानंतर पंचवीस वर्षापर्यंत जर एखाद्याचं वय असेल तर तो लोकसभेचा खासदार होण्यासाठी निवडणुकीसाठी उभा राहू शकतो. म्हणजे हे सुद्धा विधान या ठिकाणी बरोबर आहे. पण लोकसभा हे स्थायी सभागृह नाही, स्थायी सभागृह नाही. कारण का? कारण का की लोकसभा सभागृहाच्या माध्यमातून जे खासदार निवडून दिले जातात तर ते खासदार दर पाच वर्षांनी निवडून दिले जातात, म्हणजे त्यांचा कार्यकाळ असतो दर पाच वर्षांनी. त्यामुळे हे अस्थायी सभागृह आहे. आणि स्थायी सभागृह कोणता आहे? स्थायी सभागृह कोणता आहे तर राज्यसभा हे स्थायी सभागृह आहे. म्हणजे संसदेचे दोन सभागृह आहेत, एक राज्यसभा, दुसरा आहे लोकसभा. त्यामधला एक महत्त्वपूर्ण हे पॉईंट आहे, ते सर्व तुम्ही पॉईंट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जर तुम्हाला अशाच प्रकारे जी केची परिपूर्ण तयारी करायची असेल, प्रत्येक विषयाची जर तयारी करायची असेल तर समाज कल्याण भरती संदर्भात संपूर्ण मार्गदर्शक असणारं प्राईम पब्लिकेशनचं एक पुस्तक आहे. हे पुस्तक तुम्ही बाय करू शकता. या पुस्तकाच्या माध्यमातून तुमची समाज कल समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत सामान्य ज्ञान असेल, मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण असेल, बौद्धिक चाचणी असेल आणि चालू घडामोडी असेल, या सर्व टॉपिकची परिपूर्ण तयारी होणार आहे. अपडेटेड हे पुस्तक आहे दोन हजार चोवीस पंचवीसचं, त्यामुळे तुम्ही पुस्तक बाय करू शकता. हे पुस्तक बाय करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे किंवा जो व्हॉट्सअप नंबर दिला आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यावर तुम्ही क्लिक करून या ठिकाणी डिटेल्समध्ये मागू शकता हे पुस्तक. त्यानंतर पुढचा प्रश्न या ठिकाणी पहा, चौथा पर्याय प्रश्न आहे, गोदावरी नदीविषयी खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे अशा प्रकारचा प्रश्न विचारला. आता मित्रांनो टी सी एस पॅटर्ननुसार जर तुम्हाला जी केचा अभ्यास करायचा असेल, आपण जे जे टॉपिक घेत आहे किंवा जे जे क्वेश्चन सिरीजमध्ये आपण महत्त्वपूर्ण टॉपिक घेत आहे ते सर्व टॉपिक तुम्हाला डिटेल्समध्ये करायचं आहे. आता गोदावरी नदी तुम्हाला डिटेल्समध्ये करणं गरजेचं आहे. आता गोदावरी नदी भारतातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी नदी आहे, हे विधान बरोबर आहे. गंगा नदी ही पहिली नदी आहे जी की सर्वात लांब नदी आहे. त्यानंतर गोदावरी नदीचा उगम त्र्यंबकेश्वर महाराष्ट्र येथे होतो, म्हणजे त्र्यंबकेश्वर नाशिक या जिल्ह्यामध्ये होतो, आपण पाहिलेलं आहे नेक्स्ट लेक यापूर्वीच्या लेक्चरच्या माध्यमातून. त्यानंतर गोदावरी नदीचा प्रवाह बंगालच्या उपसागरात जाऊन मिळतो, हे सुद्धा विधान बरोबर आहे. म्हणजे त्याचं योग्य उत्तर असेल वरील सर्व. आता गोदावरी नदी ही म्हणा महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये उगम पावते त्र्यंबकेश्वर या ठिकाणी. आता जर विचार केला नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर या ठिकाणी जर उगम पावली तर अशा प्रकारे ही नदी महाराष्ट्राच्या या ठिकाणी कोणत्या दिशेला वाहते तर पूर्व दिशेकडे जाते आणि त्यामध्ये नांदेड जिल्हा असेल, त्यानंतर परभणी असेल, जालना असेल, औरंगाबाद असेल या जिल्ह्यामध्ये वाहत जाऊन ती तेलंगणामध्ये जाते. आता त्या संदर्भाचे डिटेल्समध्ये माहिती आपण या ठिकाणी डिस्कस करूया. तर यामध्ये पहा, गोदावरी नदीचं मुख्य वैशिष्ट्य तर लांबी किती आहे? तर गोदावरी नदी नदीची लांबी आहे चौदाशे पासष्ट किलोमीटर टोटल लांबी. गोदावरी नदी भारतातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी नदी आहे, बरोबर आहे. लांबी चौदाशे पासष्ट आहे. उगम, गोदावरी नदीचा उगम त्र्यंबकेश्वर नाशिक या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होतो. त्यानंतर तो समुद्र सपाटीपासून एक हजार सदुसष्ट मीटर उंचीवर या ठिकाणी तिचा उगम होतो. जर अशा प्रकारे या ठिकाणी सह्याद्रीचा पर्वत असेल, या ठिकाणी सह्य त्र्यंबकेश्वर असेल तर समुद्र सपाटीपासून या ठिकाणी आपण जर अरबी समुद्राचा जर विचार केला, अरबी समुद्र अशा प्रकारे आहे आणि अरबी समुद्राच्या समुद्र सपाटीपासून त्र्यंबकेश्वर एक हजार सदुसष्ट मीटर उंचीवर आहे आणि त्या ठिकाणी गोदावरी नदीचा उगम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. प्रवाह, गोदावरी नदीचा जो प्रवाह असेल किंवा महाराष्ट्रामध्ये वाहते, त्यानंतर तेलंगणामध्ये जाते, त्यानंतर आंध्र प्रदेश, त्यानंतर छत्तीसगड, ओडिसा या राज्यामध्ये ही नदी वाहत जाते. त्यानंतर ती बंगालच्या उपसागरामध्ये जाऊन मिळते. त्यानंतर पुढचा प्रश्न या ठिकाणी पहा, उरल पर्वताविषयी खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? उरल पर्वत याविषयी खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? उरल पर्वत युरोप आशिया यांना विभागतो, म्हणजे हे विधान बरोबर आहे. उरल जे पर्वत आहे युरोप खंड, त्यानंतर आपला आशिया खंड या दोन खंडाची सीमारेखा करण्याचं काम उरल पर्वत करतो. उरल पर्वत प्रामुख्याने रशिया आणि कझाकिस्तान या देशामध्ये पसरलेला आहे, बरोबर आहे. त्यानंतर उरल पर्वतामध्ये खनिज संसाधनाची प्रसिद्ध आहे, हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे चार नंबरचा पर्याय बरोबर, म्हणजे वरील सर्व विधाने बरोबर आहेत. आता उरल पर्वताविषयी विशिष्ट काही महत्त्वपूर्ण माहिती आहे तर ती माहिती डिस्कस करूया. तर भौगोलिक स्थान आहे, उरल पर्वत रशियाच्या पश्चिम भागात असून युरोप आणि आशिया या दोन खंडादरम्यानची नैसर्गिक सीमा तयार करण्याचं काम उरल पर्वत करत असते. हे पॉईंट तुम्ही लक्षपूर्ण ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर हे पर्वत उत्तर दिशेने अंटार्क्टिक महासागरापासून दक्षिण दिशेने कझाकिस्तानपर्यंत पसरलेले आहे. आता या पर्वताची लांबी आणि रू उंची, तर उरल पर्वताची लांबी दोन हजार पाचशे किलोमीटर आहे, म्हणजे अडीच हजार किलोमीटरचा हा सर्वात लांब पर्वत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पर्वताची उंची तुलनेने कमी आहे, पण सर्वोच्च शिखर जर विचार केला तर नरोडया नाया हे सर्वोच्च शिखर उरल पर्वतातील हे आहे, ज्याची उंची आहे अठराशे पंच्याण्णव मीटर, अठराशे पंच्याण्णव मीटर आहे. त्यानंतर सहावा प्रश्न या ठिकाणी पहा, महाराष्ट्रातील पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक प्रमाणामध्ये स्थित आहेत? आता महाराष्ट्रामध्ये जे काही पवन ऊर्जा प्रकल्प आहेत तर ते पवन ऊर्जा प्रकल्प सर्वाधिक कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि पहिला पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आपण पाहतो किंवा पहिला प्र पवन ऊर्जा प्रकल्प कोणता या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरुवात करण्यात आला, तर त्याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो सातारा या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिला पवन ऊर्जा प्रकल्प आणि या ठिकाणी या ठिकाणी सर्वात जास्त सुद्धा या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये पवन ऊर्जा प्रकल्प आहे. त्यानंतर आहे पुण्याचा सुद्धा जर विचार केला तर पुण्यामध्ये सुद्धा पवन ऊर्जा प्रकल्प आहे, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा पवन ऊर्जा प्रकल्प आहे, साताऱ्यामध्ये आहे. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, अमरावती डोंगर रांगा संबंधित खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? आता अमरावती ही जी डोंगर रांग असेल, महाराष्ट्राचा जो काही उत्तरेचा जो भाग असेल ज्याला आपण गाविलगड टेकड्या असं म्हणतो, तर त्या गाविलगड टेकड्याच्या माध्यमातून अमरावती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर अमरावती डोंगर रांगाचा डोंगररांगा पूर्वीचा भाग असलेला विदर्भ प्रदेशातील एक महत्त्वपूर्ण पर्वतरांग आहे, विदर्भ आहे. जर तुम्ही महाराष्ट्राचा जर नकाशाचा विचार केला तर महाराष्ट्राच्या नकाशामध्ये आपल्याला पाहायला मिळेल की विदर्भ, आता हा जो भाग असेल मी तुम्हाला थोडक्यात सांगेल, हा जो भाग असेल सह्याद्री पर्वत असेल. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे पाहायला जो काही असेल पश्चिम महाराष्ट्र असेल, त्यानंतर या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे मराठवाडा असेल, त्या मराठवाड्याचा अशा प्रकारे भाग म्हणजे त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर सुद्धा येईल. त्यानंतर विदर्भाचा जो काही भाग असेल तो विदर्भ आणि या ठिकाणी खानदेशचा जो काही भाग असेल तो खानदेश. अशा प्रकारे आपल्याला महाराष्ट्राचं जे काही विभाजन असेल ते विभाजन म्हणजे विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, सह्याद्री पर्वत असेल, खानदेश अस खानदेश असेल तर त्याचा विचार करणं गरजेचं आहे. हे विधान बरोबर आहे. त्यानंतर अमरावती डोंगर रांगा पश्चिम घाट मध्ये स्थित आहे. आता मी तुम्हाला सांगितलं की अमरावती पर्वतरांग विदर्भामध्ये आहे तर पश्चिम घाटामध्ये येईल का? नाही, म्हणजे हे सुद्धा स्टेटमेंट चुकीचं आहे. अमरावती डोंगररांग प्रामुख्याने दोन मोठ्या पर्वत शिखरांनी बनलेले आहे, हे सुद्धा चुकीचं आहे. त्यानंतर अमरावती डोंगररांग आणि पिळवणी या दोन पर्वतरांगामध्ये समांतर असतात, हे सुद्धा चुकीचं आहे. तर याचं योग्य उत्तर असेल पहिल्या नंबरचा अमरावती डोंगररांग पूर्वीचा भाग असलेल्या विदर्भातील प्रदेशातील एक महत्त्वपूर्ण पर्वतरांग आहे. आता अमरावती डोंगररांगाविषयी जी काही तर काही माहिती असेल तर त्याची माहिती या ठिकाणी पाहूया. तर भौगोलिक स्थिती कशी आहे तर अमरावती डोंगररांग विदर्भ क्षेत्रातील महत्त्वाचे एक पर्वतरांग आहे. ती आधुनिक अमरावती जिल्हा आणि आसपासच्या भागाशी विस्तारित आहे आणि या डोंगररांगाची ओळख स्थानिक जीवासाठी एक महत्त्वपूर्ण असेल आणि पारंपरिक पर्वतरांग आणि नदी प्रणाली सुद्धा आहे. यामध्ये नदी प्रणालीचा जर विचार केला प्रामुख्याने तापी नदी वाहते, त्यानंतर वैनगंगा नदी आहे जी की अमरावती यामध्ये अमरावती असेल, गाविलगडच्या जे काही डोंगररांग आहेत विदर्भातल्या तर त्या डोंगररांगा तुम्हाला अभ्यास करायचा. म्हणजे थोडक्यात काय तर हा अभ्यास करत असताना किंवा जर तुम्हाला समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत जी केमध्ये पंचवीसपैकी पंचवीस मार्क्स हवे असतील तर तुम्हाला जे मी टॉपिक सांगत आहे महाराष्ट्राचा जो काही भाग असेल प्राकृतिक महाराष्ट्र असेल तर तो डिटेल्समध्ये तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे. नद्या असतील, त्यानंतर डोंगररांगा असतील, पर्वतरांगा असतील, मृदेचे प्रकार असतील, ते सर्व डिटेल्स म्हणजे लोकसंख्या असेल ते सर्व तुम्हाला डिटेल्समध्ये अभ्यासणं गरजेचं आहे. त्यानंतर आठवा प्रश्न या ठिकाणी पहा, महाराष्ट्रातील लोह लोह खनिजाच्या मुख्य उत्पादन क्षेत्रापैकी खालीलपैकी कोणते क्षेत्र महत्त्वाचे आहे? आता यामध्ये आता महाराष्ट्रात जे काही लोह खनिजाचं जे उत्पादन होतं तर त्यापैकी सर्वाधिक उत्पादन खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये होतं अशा प्रकारचा प्रश्न असेल. गडचिरोली, नागपूर, गोंदिया, वरील सर्व. तर याचं योग्य उत्तर असेल वरील सर्व जिल्ह्यामध्ये या ठिकाणी लोह खनिजाचं उत्पादन थोड्याफार प्रमाणामध्ये या ठिकाणी कमी अधिक प्रमाणामध्ये घेतलं जातं. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर सिंधुदुर्ग जिल्हा हा सुद्धा एक लोह खनिज उत्पादनाचा जिल्हा आहे जो की आपल्याला पाहायला मिळतो सह्याद्री पर्वतरांगामध्ये, तो सुद्धा आहे. आणि हे सुद्धा तुम्हाला चंद्रपूर सुद्धा एक जिल्हा आहे की जो लोह खनिज उत्पादनामध्ये या ठिकाणी अग्रेसर आहे. त्यानंतर नवा प्रश्न या ठिकाणी पहा, खालीलपैकी साताऱ्यातील पत्री सरकार कोणत्या ऐतिहासिक घटनेशी संबंधित आहे? तर या ठिकाणी पहा, आता साताऱ्यातील जे काही पत्री सरकार होते त्याला आपण प्रति सरकार असं सुद्धा म्हणतो. तर भारतीय स्वतंत्र चळवळीतील तत्कालीन गुप्तचर सरकार आहे, हे विधान बरोबर आहे. जर तुम्हाला एक विधान या ठिकाणी सापडलं असेल तर सर्व विधानं पाहण्याची आवश्यकता नाही. म्हणजे प्रति सरकार जे आहे साताऱ्यातील क्रांतिसिंह नाना पाटील यांनी सुरुवात केलेलं, तर ते म्हणजे गुप्त सरकार म्हणून ओळखलं जातं. तत्कालीन जी काही राष्ट्रीय चळवळ होती तर त्यामधले एक गुप्त सरकार म्हणून ओळखलं जात होतं, त्यामुळे पहिल्या नंबरचा पर्याय या ठिकाणी बरोबर असेल. आता याविषयी म्हणजे प्रति सरकारविषयी डिटेल्समध्ये माहिती पाहूया. स्थापन केव्हा झालं तर एकोणीसशे बेचाळीसला हे प्रति सरकार स्थापन करण्यात आलं आणि तीन वर्ष हे कार्य केलं, म्हणजे तीन वर्ष प्रति सरकारचं या ठिकाणी कार्य चाललं. एकोणीसशे बेचाळीस महात्मा गांधीच्या सो भारत छोडो आंदोलन नंतर साताऱ्यातील स्वतंत्र सैनिकांनी प्रति सरकारची स्थापना केली. उद्देश होता ब्रिटिश प्रशासनाला विरोध करणे आणि स्थानिक स्वराज्य स्थापन करणे हा प्रति सरकारचा सर्वात महत्त्वाचा उद्देश होता. आणि या प्रति सरकारची जी काही चळवळ असेल ती चळवळ क्रांतिसिंह नाना पाटील यांनी साताऱ्यामध्ये चालू आहे आणि तीन वर्षापर्यंत हे प्रति सरकार एकोणीसशे बेचाळीस पासून ते चालू राहिले. आणि त्यामध्ये महत्त्वपूर्ण म्हणजे राष्ट्रीय स्वतंत्र चळवळीला महाराष्ट्राच्या साताऱ्यातमधून या ठिकाणी हे प्रति सरकार चालवल्यामुळे एक, एक नवी उभारी आणि राष्ट्रीय स स्वतंत्र चळवळी या ठिकाणी आपल्याला उभा राहिली अशा प्रकारे म्हणता येईल. त्यांची का कार्य कार्यपद्धती कशा प्रकारे होती तर प्रति सरकार गुप्तपणे हे काम करत होते. त्यांनी स्थानिक प्रशासन, कर गोळा करणे आणि सुरक्षा व्यवस्था ही स्वतः करत होते. म्हणजे कर गोळा करणे स्वतःचंच एक या ठिकाणी प्रशासन त्यांनी उभा केलं होतं आणि स्थानिक प्रशासनद्वारे या ठिकाणी हे त्यांनी कारभार चालवला जात होता. त्यानंतर प्रमुख नेते कोणकोणते होते तर त्यामध्ये पहिले जे प्रमुख नेते होते तर ते म्हणजे क्रांतिसिंह नाना पाटील आणि इतर स्वतंत्र सैनिकांनी यांनी नेतृत्व केलं, तेच गुप्त सरकार म्हणून ओळखले गेले. त्यानंतर दहावा प्रश्न या ठिकाणी पहा, खालीलपैकी लॉर्ड कर्झन यांच्या काळातील कोणती घटना भारतीय इतिहासात विशेषतः वादग्रस्त ठरलेली आहे? तर याचं योग्य उत्तर या ठिकाणी पहा, तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की लॉर्ड कर्झन यांनी बंगालची फाळणीचा निर्णय घेतला होता. आता यामध्ये पहा, बंगालची फाळणीचा निर्णय कशा प्रकारे घेतला, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस स्थापना. आता आपण या ठिकाणी पाहिले की वेगवेगळे जे काही पर्याय दिलेत, पहिला पर्याय दिलाय राष्ट्रीय काँग्रेस स्थापना, बंगालची फाळणी, स्थानिक जमीनदाराची पद्धतीचा कायदा आणि भारतीय रेल्वे व्यवस्थेचा विकास. यापैकी त्यांनी काही केलं नाही, फक्त बंगालची फाळणी करण्याचा निर्णय घेतला. आता जे काही पर्याय त्या पर्यायाचा या ठिकाणी आपण डिटेल्समध्ये विश्लेषण पाहूया, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये बंगालच्या फाळणीवर जरी प्रश्न विचारला नाही, जे पर्यायामध्ये प्रश्न दिले त्याच्यावर जर प्रश्न विचारला तर त्या ठिकाणी तुमचं उत्तर बरोबर येणं गरजेचं आहे. तर यामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस स्थापना अठराशे पंच्याऐंशीला झाली, मुंबई या ठिकाणी झालेली आहे. यापूर्वी आपण यावर डिटेल्समध्ये एक लेक्चर घेतले, ते तुम्ही डिटेल्समध्ये पाहू शकता. त्यानंतर बंगालची फाळणीचा निर्णय कोणी घेतला? लॉर्ड कर्झन यांनी घेतला. तर बंगालची फाळणीचा निर्णय घेतला, ज्यामध्ये बंगालच्या दोन भागामध्ये विभागले गेले, पूर्व ब-, पूर्व बंगाल आणि पश्चिम बंगाल. फाळणीचे अधिकृत करणे पा-, प्रशासनाला या ठिकाणी इतके सोपे नव्हते. प्रत्यक्षात हिंदू मुस्लिम ऐक्य तोडण्यासाठी हा आरोप झाला, त्यामुळे ही बंगालची फाळणी एकोणीसशे अकराला या ठिकाणी रद्द करण्यात आली. त्यानंतर स्थानिक जमीनदारी पद्धतीची कोणी सुरुवात केली? तर लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी स्थानिक जमीनदारी पद्धत सुरुवात केली सतराशे त्र्याण्णवला. ही सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर रेल्वेचा विकास सुद्धा महत्त्वपूर्ण जे काही व्हॉइसरेस असेल त्यांनी सुद्धा या ठिकाणी रेल्वेचा विकास सुद्धा केलेला आहे. त्यानंतर अकरावा प्रश्न या ठिकाणी पहा, आर्य समाजाची स्थापना कोणत्या उद्देशासाठी स्थापन करण्यात आली होती? आर्य समाज आपण यापूर्वी प्रार्थना समाज असेल, ब्राह्मो समाज असेल, सत्यशोधक समाज असेल, त्यानंतर परमहंस समाज असेल, या सर्व समाजाविषयी आपण माहिती पाहिलेली आहे. आता आर्य समाजाची स्थापना कोणत्या उद्देशासाठी स्थापन करण्यात आली? इस्लाम धर्माचा प्रसार करणे चुकीचं आहे. वैदिक धर्माचे शुद्धीकरण आणि सामाजिक सुधारणाचा प्रसार करणे हे विधान बरोबर आहे. वैदिक धर्म म्हणजे वेदाकडे पर परत चला अशा प्रकारचा संदेश आर्य समाजाने या ठिकाणी दिलेला आहे. आता आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली. ठिकाण मुंबई या ठिकाणी. तारीख आहे अठराशे पंच्याहत्तर, दहा एप्रिल अठराशे पंच्याहत्तरला आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली. हा प्रश्न टी सी एसने बऱ्याच वेळेस विचारलेला आहे, त्यामुळे हे तुम्ही पाठ करा. आर्य समाजाचा उद्देश होता की वैदिक धर्माचे शुद्धीकरण करणं आणि समाजातील रूढी परंपरेचा विरोध करणं हा आर्य समाजाचा सर्वात महत्त्वपूर्ण उद्देश होता. वैदिक धर्माचे पुनर्जीवन करणं, सामाजिक सुधारणा करणं, त्यानंतर शुद्धीविषयक चळवळ राबवणं हे आर्य समाजाचं एक महत्त्वपूर्ण कार्य होतं. जरी तुम्हाला परीक्षेमध्ये अशा प्रकारचा डिटेल्समध्ये प्रश्न विचारला नाही तर वेडा वेदाकडे परत चला अशा प्रकारचा संदेश खालीलपैकी कोणत्या सभांनी किंवा कोणत्या संघटनेने दिलेला आहे अशा प्रकारचा जर प्रश्न विचारला तर त्याचं तुमचं योग्य उत्तर असेल आर्य समाज. जरी तुम्हाला असाही नाही प्रश्न विचारला तर शुद्धीकरणाची चळवळ खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांनी किंवा कोणत्या संघटनेने राबवली किंवा संस्थेने राबवली अशा प्रकारचा प्रश्न विचारला तर त्याचं योग्य उत्तर असेल आर्य समाज.
आणि जर त्या तसा प्रश्न विचारला की आर्य शुद्धीकरणाची चळवळ खालीपैकी कोणत्या समाजसुधारकांनी चालवली, तर स्वामी दयानंद सरस्वती याचं योग्य उत्तर असेल. तर अशा प्रकारे आपण समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत जे काही महत्त्वपूर्ण प्रश्न होते जी केचे ते सर्व प्रश्न आपण या ठिकाणी डिस्कस केलेत. हे पाचवं लेक्चर होतं. सहावं लेक्चर लवकरच आपण अपलोड करणार. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्हाला टेस्ट सिरीज हवी असेल तर Digital JK हे प्लेस्टोरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. दर्जेदार टेस्ट सिरीज असेल, T C S pattern असेल, यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त सराव करता येणार आहे. तुमचे जी केचे असतील, त्यानंतर मॅथमॅटिक्सचे असतील, त्यानंतर असतील सर्व प्रश्न या ठिकाणी तुमचे परफेक्ट येण्यासाठी आपण ही टेस्ट सिरीज सुरुवात केली. टेस्ट सिरीजची प्राईस एकशे नव्याण्णव रुपये आहे, पण तुमच्यासाठी आपण ऑफर ठेवली आहे फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये ही तुम्ही टेस्ट सिरीज बाय करू शकता. जाता जाता एक लेक्चरला लाईक करा. धन्यवाद. Thank you.